नमस्कार. ठरलं तर मग या मालिकेचा आजचा भाग खूपच इंटरेस्टिंग आहे. जर तुम्हाला आजच्या भागाचा आनंद घ्यायचा असेल तर हा व्हिडिओ पूर्ण बघा. मित्रांनो, तुम्हाला जर सायली आवडत असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकन ऑलवर सेट करा, म्हणजेच अशा प्रकारचे सिरियलचे भाग सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. आजच्या एपिसोडमध्ये सायली गर्भवती असल्याचे उघड झाले आहे, ज्यामुळे एक मोठा ट्विस्ट येतो. या परिस्थितीत कल्पना आणि पूर्णाआजी यांच्यातील नाते बदलत आहे. सायलीच्या गरोदरपणामुळे विमलची भूमिकाही महत्त्वाची बनली आहे. पूर्णाआजीच्या विरोधाला तोंड देत असतानाही कल्पनाचे सायलीवरील प्रेम पुन्हा जागृत झालेले दिसते. डॉक्टरांकडून गरोदरपणाबद्दल सल्ला मिळाल्यानंतर कल्पनाला सायलीच्या सुरक्षिततेबद्दल काळजी वाटते. सायलीला घरातील कामे करण्यातही अडचणी येत आहेत, कारण तिला कुटुंबातील सदस्यांची मने जिंकण्यात अडचण येत आहे. अर्जुन तिला सल्ला देतो की जर तिला तिच्या कुटुंबाची मने जिंकायची असतील तर तिला एक वारस निर्माण करावा लागेल. सायली विचार करू लागते की हे अर्जुनसाठी आहे की तिच्यासाठी. अर्जुन तिला आठवण करून देतो की ते दोघेही एकमेकांचे पती-पत्नी आहेत आणि जर घरात मूल झाले तर त्यांचे नाते आणखी मजबूत होईल. सायलीच्या प्रकृतीबद्दल घरात चिंता वाढू लागते. विमल तिला मदत करण्याचा प्रयत्न करते, पण सायली तिला थांबवते आणि म्हणते की कुटुंबासमोर तिला मदत केल्याने सर्वांना राग येईल. विमल तिला आजारी पाहून काळजीत पडते आणि तिला विश्रांती घेण्यास सांगते. अचानक सायलीला चक्कर येते आणि ती पडू लागते. विमल तिला धरून जेवणाच्या टेबलावर बसवण्याचा प्रयत्न करते, पण सायलीची प्रकृती दिवसेंदिवस बिकट होत चालली आहे. विमल मोठ्याने ओरडू लागते की सायलीला चक्कर येते, त्यामुळे घरातील सर्व सदस्य धावत खाली येतात. सायलीला या अवस्थेत पाहून सर्वांनाच धक्का बसला आहे आणि काळजी वाटते आहे, विशेषतः अर्जुन, जो त्यावेळी घरी नव्हता. विमल सायलीला सांत्वन देण्याचा प्रयत्न करते तर कल्पना तिचा आवाज ऐकते आणि हळूहळू तिला भेटायला येते. सायलीची ही गंभीर प्रकृती सर्वांनाच मोठा धक्का देते आणि आता सर्वांनाच तिला मदत करण्याची गरज वाटते. कल्पना सायलीच्या प्रकृतीबद्दल काळजीत आहे आणि तिला आश्चर्य वाटते की तिची प्रकृती अचानक कशी बिघडली. तिला सायलीकडे जायचे आहे, पण तिला माहीत आहे की सायलीला तिच्या मदतीची गरज आहे. ती विमलला सांगते की सायलीची प्रकृती गंभीर आहे. विमल अर्जुनला हाक मारण्याचा प्रयत्न करते, पण आधी तिला सायलीला पाणी द्यावे लागते. कल्पनाचे हृदय धडधडत आहे आणि तिला प्रश्न पडतो की सायलीची गर्भधारणा तिच्या आजाराचे कारण आहे का? विमल सायलीला खुर्चीवर बसवते आणि अर्जुनला फोन करण्यासाठी फोन डायल करते. अर्जुन आल्यावर तो विचारतो काय झाले. विमल त्याला सांगते की सकाळी सायली स्वयंपाकघरात काम करत असताना अचानक तिला चक्कर आली आणि ती खाली पडली. विमलने तिला सांत्वन देण्याचा प्रयत्न केला, पण सायलीची प्रकृती आणखी बिकट झाली. विमल सांगते की सायलीलाही उलट्या होत होत्या, ज्यामुळे सर्वांना जास्त काळजी वाटते. कल्पना आणि पूर्णाआजी सर्व काही ऐकतात आणि काळजी करतात.
सायलीची अवस्था पाहून अर्जुन काळजीत पडतो आणि तिला ताबडतोब डॉक्टरकडे घेऊन जाण्याचा निर्णय घेतो. सायलीला मदत करण्यासाठी सर्वजण एकत्र येतात आणि तिच्या तब्येतीची काळजी करतात. अर्जुन सायलीला डॉक्टरकडे घेऊन जाण्याचा निर्णय घेतो, तर विमल त्याला मदत करते. कल्पनाची चिंता वाढते आणि ती अश्विनकडे पाहते, पण तोही काहीच बोलत नाही. पूर्णाजी त्यांची परिस्थिती समजून घेतात आणि अर्जुनला सायलीला डॉक्टरकडे घेऊन जाण्यास सांगतात. विमल पुन्हा अर्जुनला विचारतो की त्याला काही मदत हवी आहे का, पण अर्जुन स्पष्ट करतो की त्याला कोणत्याही मदतीची गरज नाही. जेव्हा अर्जुन सायलीचे नाव घेतो तेव्हा कल्पनाला कळते की तो त्याच डॉक्टरकडे जात आहे जो तिचा पूर्वीचा मित्र आहे. अचानक सायलीला पुन्हा उलट्या होतात आणि कल्पना तिच्याकडे धावते. कल्पना तिच्या आईची भूमिका घेते आणि तिला शांत होण्यास सांगते. सायलीची अवस्था पाहून कल्पनाचे हृदय धडधडू लागते, कारण तिला सायलीची काळजी वाटते आणि तिला वाटते की सायली तिचा मुलगा अर्जुनची पत्नी होणार आहे. अर्जुन सायलीला डॉक्टरकडे घेऊन जातो आणि त्याच दरम्यान कल्पना विमलला विचारते की आपण डॉक्टरांना बोलावावे का. विमल तिला प्रोत्साहन देते आणि कल्पना ताबडतोब डॉक्टरांना फोन करते आणि विचारते की तिची सून आणि नातू तिथे पोहोचले आहेत का. डॉक्टर सांगतात की सायली आणि अर्जुनचे प्रेग्नन्सी रिपोर्ट नव्वद टक्के पॉझिटिव्ह आहे, परंतु अंतिम पुष्टीसाठी रक्त तपासणी आवश्यक आहे. हे ऐकून कल्पनाचा आनंद गगनाला भिडतो आणि ती आनंदाने उडण्यास तयार होते. या बातमीने विमलही खुश आहे, पण डॉक्टर तिला आणखी एक गोष्ट सांगतात की सायलीची काळजी घेताना तिला थोडी काळजी घ्यावी लागेल, कारण जर ती एकटी राहिली तर गर्भधारणेत गुंतागुंत होऊ शकते. डॉक्टरांचे म्हणणे ऐकून कल्पना काळजीत पडते, पण डॉक्टर तिला आश्वासन देतात की जर त्यांनी सायलीची काळजी घेतली तर काळजी करण्यासारखे काही नाही. डॉक्टरांच्या बोलण्याने कल्पनाला थोडेसे समाधान वाटते आणि ती विमलला सांगते की त्यांनी पूर्णाजीला याबद्दल काहीही सांगू नये, कारण त्यामुळे तिला त्रास होईल. विमल आश्वासन देते की तिने कधीही काहीही लपवण्याचा प्रयत्न केला नाही आणि यावेळीही ती तसे करणार नाही. दरम्यान सायली घरी परतते आणि तिला पाहून कल्पनाला काळजी वाटते की तिला काही त्रास तर नाही ना. कल्पना सायलीच्या मागे धावते आणि तिला थांबवण्याचा प्रयत्न करते आणि काय झाले असे विचारते. सायलीच्या प्रतिक्रियेवरून हे स्पष्ट होते की ती एखाद्या गोष्टीबद्दल नाराज आहे आणि कल्पना तिची चिंता समजून तिच्याकडे धावते. तिच्या आईचा आवाज ऐकून सायली खूप आनंदी होते, पण कल्पना तिला थांबवते आणि म्हणते की आता तिला स्वतःची आणि तिच्या मुलाची काळजी घ्यावी लागेल. सायलीच्या डोळ्यात पाणी येते आणि ती रडू लागते. कल्पना तिला समजावून सांगते की ती तिच्यावर कधीही रागावू शकत नाही, परंतु यावेळी तिला एकटे सोडू शकत नाही. या भावनिक क्षणी सायली आणि कल्पना एकमेकांच्या जवळ येतात आणि बाळाच्या आगमनामुळे त्यांचे बंध अधिक घट्ट होतात. तथापि पूर्णाजी आणि प्रताप अजूनही त्यांच्यामध्ये एक मोठा अडथळा आहेत.
कल्पना आणि सायली यांच्यात एकता असूनही दोघांमधील विरोध त्यांच्यासाठी एक आव्हान आहे. आता या दोन्ही महिला त्यांचे नाते कसे मजबूत करतात आणि पूर्णाजी आणि प्रताप यांनी उभ्या केलेल्या अडचणींना कसे तोंड देतात हे पाहणे मनोरंजक असेल. या परिस्थितीत सायली आणि कल्पना यांचे ऐक्य त्यांच्यासाठी एक नवीन शक्ती बनू शकते, जे त्यांना त्यांच्या कुटुंबात सकारात्मक बदल घडवून आणण्यास मदत करेल. मित्रांनो, तुम्हाला आजचा भाग कसा वाटला ते कमेंट सेक्शनमध्ये सांगा आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन ऑल वर ठेवा, जेणेकरून आपले नवनवीन भाग तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील. धन्यवाद.